इंडियन पोस्ट पेमेंट बँकेत एक्झिक्युटिव्ह पदाची भरती निघालेली आहे मित्रांनो. पदाचे नाव तपशील. पद क्रमांक एक, पदाचे नाव एक्झिक्युटिव्ह, पद संख्या एकावन्न आहे, पदाची संख्या एकावन्न आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी चालेल, आपली पदवी झालेली पाहिजे. वयाची अट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते पस्तीस वर्ष कंप्लीट झालेले पाहिजे. त्यासाठी एस टी एस सी पाच वर्ष सुटे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सुटे. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. कोणत्याही आपल्या देशात कोणत्याही ठिकाणी आपल्याला नोकरी करावी लागणार आहे. फी जनरल, ओ बी सी, डब्ल्यूसाठी सातशे पन्नास, एस टी एस सी पी डब्ल्यूसाठी दीडशे रुपये फीस असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. अधिक माहितीसाठी माझी नोकरी या वेबसाईटला व्हिजिट करावी. सविस्तर माहिती ते मिळून जाईल तुम्हाला.